नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोलंकी, माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. फायनली आपण बघितलं की त्या दिवशी आपण गहू पेरणी केली, त्याच्यानंतर सलग पुढचे तीन दिवस आपण गहूला पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर आज पाचव्या दिवशी आपल्याला गहू किती सुंदर भरचार ज्याला आपण म्हणतो तसा उगवला आहे. आपण पाहू शकतात किती सुंदररित्या आपलं गहू पैकीच्या पैकी शंभर टक्के उगवण झालेली आहे. आपण बघू शकतात, बघूया आपण. गहूची उगवण झालेली आहे, पाऊस पाणी पूर्ण झालेलं आहे भरून. आणि याच्यानंतर आपण ह्या गव्हाला पाणी आता सोळा दिवसानंतर देणार आहोत. जेव्हा सोळा दिवसानंतर आपण गव्हाला पाण्याची सुरवणी देऊ त्यावेळेस आपण पाण्यासोबतच त्याला खताचा पहिला डोससुद्धा देऊया आणि खताचा पहिला डोस दिल्यानंतर आपण त्याच्यासोबत त्याला पाणीसुद्धा देऊया. फार सुंदर उगवण झालेली आहे, बघू शकतात आपण, एकदम छानच. प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेला आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही अशाच प्रकारे लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मित्रांनो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.